रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा गरीब कुटुंबाला मोठा आधार. कोल्हापुरातील गंभीर आजारग्रस्त दोन मुलींना दिला मदतीचा हात. गंभीर आजारग्रस्त असणाऱ्या कोल्हापूर जिल्ह्यातील दोन मुलींना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कोल्हापूर दौऱ्यावर असताना मदतीचा हात दिला. एका मुलीचे लिव्हर ट्रान्सप्लांट करायचं होतं, तर दुसऱ्या मुलीला चीनमधील महागडे औषध आणि उपचाराची आवश्यकता आहे. रात्री विमानतळावर पोहोचल्यानंतर दोन्ही रुग्णांच्या नातेवाईकांनी भेट घेतल्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दोन्ही मुलींच्या उपचाराची पूर्ण जबाबदारी घेतली.
खासदार धैर्यशील माने, शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचे पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख प्रशांत साळुंके यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दोन्ही रुग्णांच्या बाबतीत माहिती देऊन त्यांना मदत करण्याची मागणी केली. पोकले तालुका पन्हाळा येथील श्रावणी शिवाजी पांढरे वय चौदा ही विल्सन्स या आजारामुळे तिचे लिव्हर डॅमेज झालं आहे आणि तिच्या मेंदूपर्यंत कॉपर पोहोचले असून तिची खूप नाजूक अवस्था आहे. डॉक्टरांनी तिला लिव्हर ट्रान्सप्लांट सांगितलं आहे. ऑपरेशनसाठी तिला सतरा लाखाची गरज आहे. तिची घरची परिस्थिती नाजूक असल्यामुळे एकनाथ शिंदे यांनी तिच्या उपचाराची पूर्ण जबाबदारी घेतली. हातकणंगले गावातील ओवी सागर पुजारीला एस एस पी या दुर्मिळ आजाराने ग्रासला आहे. तिच्या उपचारासाठी चीनमधून तीन लाखाचे इंजेक्शनची आवश्यकता आहे. त्याचबरोबर हॉस्पिटलमध्ये रोजच्या उपचारासाठी पंचवीस हजाराचा खर्च आहे. तसेच इथून पुढील उपचारासाठी तिला पंधरा लाख रुपये खर्च येणार आहे. वरील दोन्ही मुलींच्या उपचाराची जबाबदारी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतली आहे. याबाबतचे निर्देश पी ए राहुल गेटे, प्रशांत साळुंके यांना दिले. एकनाथ शिंदे यांनी दाखवलेल्या दातृत्वामुळे रुग्णांचे नातेवाईक गहिवरून गेले. यावेळी राज्य नियोजन महामंडळाचे कार्याध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर, आमदार चंद्रदीप नरके, वैद्यकीय कक्षाचे जिल्हाप्रमुख विनायक जरांडे, पन्हाळा तालुका प्रमुख जगन्नाथ सुतार, शहर प्रमुख मोहन खोत, महिला जिल्हाप्रमुख धनश्री देसाई, कागल तालुका प्रमुख फरीन मकुबाई उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विठ्ठल बिरंजे, कोल्हापूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.